साम्राज्य सामान्यांचा सोलापूरचे ग्रामदैवत सिद्धेश्वर महाराजाची यात्रा काही दिवसावर येऊन ठेपली आहे शनिवारी माजी पालकमंत्री तथा आमदार विजय देशमुख आणि अतिरिक्त आयुक्त संदीप कानंजे नगर अभियंता लक्ष्मण चलवादी सभागृह नेते शिवानंद पाटील संजय कोळी राजकुमार पाटील प्रसाद कुलकर्णी माजी नगरसेवक अमर पुदाले प्रेम भोगडे आदिनी नंदीध्वज मार्ग आणि होम मैदानाची प्रत्यक्ष जाऊन पाहणी केली श्री सिद्धेश्वर मंदिराच्या समोर असलेल्या रस्ता यात्रेपूर्वी तात्पुरत्या स्वरूपात तयार केला जाईल यात्रेनंतर सिमेंट कॉन्क्रीटचा रस्ता तयार करण्यात येणार असून त्याकरिता निधीही उपलब्ध करून दिला आहे अशी माहिती आमदार विजय देशमुख यांनी दिली सिद्धेश्वर यात्रा सुकर व्हावी याकरिता आमदार विजय देशमुख यांनी दिलेल्या सूचना सूचनेचे काटेकोरपणे पालन करत यात्रेपूर्वी सर्व सेवा सुविधा भक्तागणांना पालिका प्रशासनाकडून उपलब्ध करून दिले जाईल अशी माहिती पालिकेचे अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे यांनी दिली देवळाच्या समोरचा जो रस्ता आहे तो गेल्या अनेक वर्षापासून या रस्त्याची दुरुस्ती न करता थांबली कारण तिथल्या वक्त बोर्ड कोर्टामध्ये गेलं होतं पण आता आपण महानगरपालिकेच्या वकिलांनी औरंगाबाद खंड खंडपीठाकडून याचे स्टे घेतलेले आहे आणि ह्या कामाला आता मंजुरी मिळालेली आहे येणाऱ्या तेरा तारखेपासून ग्रामदेवशी यात्रा चालू होणार आहे निमित्तानं या ह्या भा ह्या रस्त्यावरनं काट्या जात असतात त्यामुळं ह्या गा रस्त्याची दुरुस्ती होणं ताबडतोब फार गरजेचं आहे त्यामुळं आज महानगरपालिकेचे महानगरपालिकेतील कारंजेसाहेब व इतर सगळे अधिकारी ह्या भागातले आलेले आहेत आणि त्यांनी या हा रस्ता भागात त्यात चांगल्या प्रकारे करून देतो असं सांगितले आणि त्यानंतरनं संपल्यावर येथे सिमेंट सिमेंट रोड होणार आहे त्याच्यासाठी जवळपास एक कोट पाच लाख रुपये एस्टिमेट झाले